खुलताबाद शहरातील पंचायत समिती केंद्रातील EVM यंत्र वारंवार बंद पडल्यामुळे मतदार वैतागलेत. रांगेत ताटकळत उभे राहिले, त्यामुळे महिला मतदारांचा त्रागा पाहायला मिळतोय. खुलताबाद लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानासाठी सकाळपासूनच मतदारांनी मोठा उत्साह दाखविला. मात्र पंचायत समितीच्या मतदान केंद्र 56 मधील EVM machine वारंवार बंद पडल्याने मतदारांमध्ये तीव्र नाराजी पसरली. विशेषतः महिला मतदारांनी मोठा असंतोष व्यक्त केला. या ठिकाणी मतदारांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. या केंद्रावर तहसीलदार स्वरूप कंकाळ यांनी भेट देऊन नवीन EVM यंत्र बसवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. मतदारांची गर्दी पाहता या ठिकाणी कुठलीही गडबड होऊ नये म्हणून केरळा पोलीसने रायफलधारी कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आले. खुलताबाद शहरातील इतर 12 केंद्रावर मतदान मात्र सुरळीत सुरू होते. पंचायत समितीच्या या मतदान केंद्रावर 1414 मतदान असून पहिल्यांदा 50 मतदान झाल्यावर ते बंद पडले. त्यानंतर 300 मतदान करून झाल्यावर पुन्हा 3दा यंत्र बंद पडले. सध्या EVM यंत्र बदलण्याचा घोळ सुरूच होता. असंख्य मतदार मतदान न करताच परतले.
नक्कीच गंगापूर येथील DSP हे स्वतः पाहणी करण्यासाठी खुलताबाद शहरामध्ये केंद्रावर दाखल झाले. आपल्यासोबत स्वतः DSP sir आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, मतदान केंद्रावर गर्दी आहे आणि वारंवार EVM machine ही बंद पडते, याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
या ठिकाणी EVM machine बंद पडल्याबाबत तहसीलदार या ठिकाणी हजर आहेत. मशीनमध्ये बिघाड झालेला होता असं त्यांनी सांगितलं, पण आता ते सुरळीत चालू झालेली आहे आणि गर्दी या ठिकाणी झालेली आहे एकाच बूथवर, तर ती नियंत्रणात आहे. EVM machine काही काळ बंद करणे असल्यामुळं सदरची गर्दी झालेली आहे, परंतु तसं पब्लिकला त्याबाबत कल्पना देण्यात आलेली आहे, त्यांना बी त्याची कल्पना असल्या कारणाने शांतता आहे. आणि त्या ठिकाणी महिला आणि पुरुषांचे मतदानाचे नियोजनसुद्धा करण्यात आलेलं आहे, त्यामुळे तशी अडचण नाही आहे. आमचा स्टाफ या ठिकाणी व्यवस्थित लागलेला आहे. सेक्टर अधिकारी या ठिकाणी हजर आहेत, स्वतः PI या ठिकाणी आलेले आहेत, येत आहेत आणि इतर काही गोष्टीचा काही प्रॉब्लेम नाही.
आणि मतदान केंद्रावर तगडा पोलीस बंदोबस्त देखील तैनात केलेला आहे आणि सतत आपण बघतोय केंद्रावर गर्दी होती आणि या संदर्भात पोलीस प्रशासन देखील चांगल्या प्रकारे सज्ज आहे, याबद्दल तुमची प्रतिक्रिया
हा, ती आहे. ते बंदोबस्त हा पूर्ण जिल्ह्यामध्ये कलेक्टर साहेबांच्या आणि माननीय SP साहेबांनी त्याचे नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. SP साहेबांच्या आदेशाप्रमाणे प्रत्येक याला आणि त्याचा स्केल आहे बंदोबस्ताचा, त्याप्रमाणे व्यवस्थित बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त पोलीस कर्मचारी डिप्लॉय केलेला आहे, त्यामुळे काही अडचण नाही.
नक्कीच काय महिला आपल्यासोबत आहेत, आपण महिलाकडनं जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, सकाळपासून आपण लाईनीमध्ये उभा आहात आणि EVM machine ही पुन्हा पुन्हा बंद पडते, याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
आम्ही सकाळपासून आलेलो इथे 9 वाजेपर्यंत, 3 एक तास झाले, 4 वेळेस मशीन बंद पडली. बाहेरला किती कामं असतात, पाय गळाले किंवा कोणाला चक्कर येत आहे, इथं पाण्याची व्यवस्था नाही, दुर्लक्ष केलं जात आहे. एक्स्ट्रा एक मशीन पाहिजेच होता ना इथं. खूप खूप गर्दी झालेली आहे, लेडीज आणि जेंट्स किती थांबलेले, कमीत कमी 3 एक तास झालेले, कमीत कमी 500 माणसं गोळा झालेले, लेडीज आणि खूप त्रास होऊ लागलाय केवायचा. कुंकू कुंकू झालेलं आहे.
यहाँ पर सारी सुबह से खड़े हुए, घड़ी घड़ी एटीएम है, ये मशीन खराब हो जा रही। बच्चे हैं घर में छोटे छोटे, बहुत गर्मी में खड़े हुए हैं, कब से यहाँ मांडी डालकर बैठे हैं, बहुत ज़्यादा परेशानी हो रही। सुबह से मशीन 2 से 4 बार यहाँ ख़राब हो गई, बहुत ज़्यादा लाइन है, आप लोग देख सकते हैं कि कितनी परेशानी में हम लोग यहाँ खड़े हुए हैं। पानी की बॉटल नहीं है ना, पीने का 3 से 4 घंटे से हम लोग यहाँ खड़े हुए हैं। हमको बहुत गर्मी हो रही है, बहुत परेशानी हो रही, लेडीज़ में बहुत ज़्यादा तकलीफ हो रही। यहाँ पर कोई सुविधा हमको नज़र नहीं आ रही जल्दी से। हम कब से सबसे पूछ रहे, कोई जल्दी से बात करने के लिए हमसे तैयार नहीं है। ये संविधान।
सार्वत्रिक निवडणूक लोकसभा संदर्भात गेल्या महिनाभरापासून निवडणूक ही चालू आहे. यातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून मतदान केंद्रावर गर्दी बघायला मिळते. यातच खुलताबाद शहरामध्ये गेल्या सकाळपासून पुरुष आणि महिलांनी गर्दी केलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि माझ्यासोबत काही मतदार आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, मतदान करण्यासाठी तुम्ही आज मतदान केंद्रावर आहात आणि अक्षरशः इथं EVM machine बंद पडलेली आहे, याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
मेरी पर है कि मैं आके 2 घंटे हो गए, अभी तक है ना तो नंबर मशीन खराब हो रही, मशीन खराब हो रही, अभी बदली हुई, अभी तक मैं ऐसे ही खड़ा है। अब क्या करना, क्या कल होती क्या है?
किती वाजता आपण इथं आलात?
मैं 9 बजे आया, 9 बजे से आके अभी तक अब 11:30 12 बजने को आ गए।
नक्कीच अशी काय प्रतिक्रिया आपल्याकडनं येत आहे. आपल्यासोबत काही तरुण वर्ग देखील आहे, आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, सकाळपासून आपण लाईनीत उभा आहात आणि चक्क 4 वेळेस EVM machine बंद पडले आणि यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
या ठिकाणी लोकसभाची 2024 हे एक गंभीर निवडणूक आहे आणि देशाचं जे नेतृत्व आहे ते कोणाच्या हातात द्यायचं या संबंधी ही निवडणूक आहे. आणि एवढी गंभीर बाब असतानाही खुलताबाद प्रशासनाने या ठिकाणी या 56 केंद्र हे या ठिकाणी जे आहेत मशीन जे आहे ते 3 ते 4 वेळेस बंद पडलेली आहे आणि त्यामुळे येथील जे नागरिक आहेत ते तात्काळच उभे राहिलेले. यामध्ये वयोवृद्धसुद्धा आहे आणि काही महिला पण आहे आणि महिला वयोवृद्धसुद्धा आहे आणि काही महिला जे आहेत तर त्यांनी त्यांची छोटे छोटे मुलं सोबत आणलेले आहेत. अशी परिस्थिती असताना या ठिकाणी प्रशासन अगदी गांभीर्य घेत नाही आहे आणि या ठिकाणी प्रशासनाने आतापर्यंत नुसते ढोल वाजवले की मतदान करा, मतदान करा, बरेच जनजागृती केली, परंतु या ठिकाणी मतदान करताना जेव्हा लोक येतात त्यावेळेस त्यांना कुठल्याही सुविधा या इथं उपस्थित राहत नाही आणि मतदान केंद्र या ठिकाणी वंचित राहतील. त्यामुळे प्रशासनाने हे सर्व मतदान झाले पाहिजे या अशी दखल या ठिकाणी घ्यावी.
नक्कीच प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ EVM machine चालू करण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे. आपल्यासोबत काही मतदार आहे, आपण त्यांच्याकडे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल सकाळपासून आपण लाईनीमध्ये उभा आहात आणि जवळपास 3 ते 4 वेळेस EVM machine बंद पडलेली आहे आणि स्वतः तहसीलदार इथे पाहणी करण्यासाठी आले, तर तुमची पहिली प्रतिक्रिया?
हे 2 तासापासून जे आहे तर लाईनीत उभा आहे आणि 62 माझे वय आहे आणि मी सुद्धा एक सेवानिवृत्त अधिकारी आहे, परंतु ही व्यवस्थित कुठल्याही व्यवस्था नाही आहे आणि की जे आहे तर निष्काळजीपणा आहे आणि जे आहे तर मशीन बंद होऊ शकत नाही. मी सुद्धा इलेक्शनमध्ये 10 वेळेस काम केलेलं आहे. आमदार, खासदार, सर्व निवडणुकीचे जे अधिकारी होते नगरपालिकेत, तर हे जे आहेत व्यवस्थित नाही आहे. त्या हे जे आहेत तर एक खेद व्यक्त करीत.
नक्कीच मतदारांकडून अशा प्रतिक्रिया येत आहे. नेमकं केव्हा ही मशीन चालू होईल असं प्रश्न आता नागरिकांपुढे उपस्थित होतो.